नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणूक 2024 तोंडावरती आहे, तरीही मराठा समाजाविरुद्धची भाषणं भाजपकडून काही कमी होत नाही आहे आणि असं असताना सुद्धा भाजप जिंकणारच हा विश्वासही भाजपच्या वरिष्ठांना आणि खुद्द देवेंद्र फडणवीसांना आहे. मग नेमकं भाजपचं विजयाचं मिशन कंप्लीट कसं होणार आहे, नेमकी भाजपची स्ट्रॅटेजी काय आहे, काय प्लॅनिंग करून भाजप हा विश्वास दाखवत आहे की आपण जिंकणारच आहोत, कसं ते हे करून आणणार आहेत, हे समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, म्हणजे तुम्हाला भाजपची पूर्ण रणनीती यामध्ये समजून येईल. तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सगळ्यात पहिल्यांदा निवडणुकीच्या तोंडावरती काही महत्त्वाच्या गोष्टी समजून घ्या. भाजपचा स्वतःचा एक मतदार आहे आणि हा मतदार काहीही केलं तरी भाजपपासून विभक्त होऊ शकत नाही, हे भाजपला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आपल्या पाठीशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे, एक चांगला केडर आपण मागील 10 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये तयार केलेला आहे आणि त्यामुळे आपला मतदार इझिली हलणार नाही, भले तो कमी असेल परंतु तो मतदार कुठल्याही गोष्टींना बळी पडून, कुठल्याही आंदोलनांना बळी पडून आपल्यापासून दुरावणार नाही, हे भाजपला चांगलं माहिती आहे. हा पहिला कॉन्फिडन्स. दुसरी महत्त्वाची गोष्ट, भाजपनी वेगवेगळ्या समाजातील वेगवेगळ्या नेत्यांना सोबत घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जर आपण मुख्य जर बघितलं तर वंजारी समाजातून येणाऱ्या पंकजा मुंडे असतील, त्याच्यानंतर महादेव जानकर असतील, धनगर समाजातून येणारे गोपीचंद पडळकर असतील, मराठा समाजाचे सध्या अशोक चव्हाण असतील, नारायण राणे असतील, त्याच्यानंतर अण्णासाहेब पाटील महामंडळ ज्यांच्या नावाने आहे त्यांचे सुपुत्र नरेंद्र पाटील असतील आणि इतर अजून असंख्य जे काही मराठा कार्यकर्ते आणि नेते भाजपने सोबत घेतलेले आहेत. दुसऱ्या बाजूला आपण जर नीट जर विचार केला तर भाजपने एकनाथ शिंदे हे मराठा प्रेमी आहे, तर दुसऱ्या बाजूला भाजप ओबीसींचा प्रचंड विचार करते, अशी एक चित्र महाराष्ट्रासमोर निर्माण केलं आहे. आणि त्यामुळे काही मतदार जो कन्फ्यूज असतो इकडे की तिकडे, या कन्फ्यूज मतदारांना आपल्या बाजूला वळवण्यासाठी यांना सोपं जाईल, हा एक भाग त्यांनी केलेला आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, ओबीसी आणि मराठा हा वाद निर्माण करणे आणि त्यातून काही मतदान मिळवणे आणि अजित पवार यांच्या नावाने काही पुरोगामी मतं मिळवणे, तर एकनाथ शिंदे यांच्या नावाने शिवसेनेचे काही कट्टर हिंदू म्हणून असणारं मतदान आहे ते स्वतःच्या बाजूनी वळवणे. म्हणजे एकूणच काय तर स्वतःचा एक जो वोटर पर्सेंटेज जो आहे, एक मतदानाची जी काही टक्केवारी आहे ती स्वतःची यांनी फिक्स केली आहे. आता आहे या मतदानात वाढ होणार नाही हे भाजपला माहिती आहे. म्हणजे मराठा समाजाला खुश जरी करायला गेलं तरी लॉस होणार आहे, कारण मराठा समाज हा भाजपला आता जवळ करण्याची शक्यता थोडी कमी आहे आणि दुसऱ्या बाजूला ओबीसीला दुखावणार कसं. मग आता जर आपण काही मराठ्यांच्या बाजूनी करायला गेलो तर आपण नुकसानात जाणार आहोत. म्हणजे एकूणच काय तर आपली मतांची टक्केवारी ठरली आहे, हे फिक्स आहे. आता जेव्हा आपली रेष उंच करता येत नाही त्यावेळेला आपल्या कॉम्पिटिटरची, आपल्या स्पर्धकांची लाईन छोटी करणे ही स्ट्रॅटेजी असते आणि तीच आता भाजपने सुरू केलेली आहे. ती नेमकी कशी समजून घ्या. सगळ्यात पहिले धोका कोणाचा आहे तर मराठा मतदारांचा आहे. मग मराठा मतदान विभाजित कसं होईल याची काळजी आता भाजपने घ्यायला सुरुवात केली. मग ती कशी? महाविकास आघाडी जर मराठ्यांना लिहून देत असेल की आम्ही आरक्षण देऊ तर नक्की मराठ्यांनी महाविकास आघाडीच्या बाजूनी बोलावं. जर शरद पवार आरक्षण देणार असतील तर जरांगेंनी शरद पवारांची बाजू घ्यावी. म्हणजे होतंय काय यामध्ये, मराठा समाजाला कन्फ्यूज करणे की महाविकास आघाडी देते का विचारून बघा, आणि ते जर नसतील देत तर मग पर्याय कोणता आहे तर महायुती आहे. मग जर समजा 100 मतदान जर महाविकास आघाडीकडे जरांगे पाटलांमुळे मराठा आरक्षण आंदोलनामुळे जाणार असेल तर त्यातील 10 मतदार तरी हा विचार करतील की खरं आहे महाविकास आघाडी खरंच आरक्षण देऊ शकते का? शरद पवार तर काही बोलायला तयार नाही आहे, उद्धव ठाकरे बोलायला तयार नाही आहे, नाना पटोले वडेट्टीवार तर ओबीसींची बाजू घेताय, मग महाविकास आघाडीकडे आपण जायला हवं का? मग जरांगेंना काही कळत नाही आहे, जरांगेंना फसवल्या जात आहे, जरांगे भोळे आहेत, त्यांना काही समजणार नाही, आपण मात्र महायुतीच्या बाजूने उभं राहू. हे कन्फ्युजन मराठा मतदारांमध्ये क्रिएट करणं आणि यातून मराठा मतदान जे एकगठ्ठा आता आहे ते फोडणं, मतविभाजन. दुसरी बाजू ओबीसी आणि मराठा असा वाद निर्माण झाला आहे हे चित्र तयार करणे आणि भाजपचा DNA हा ओबीसींचा आहे हे सांगून ओबीसी मतदारांना एकगठ्ठा करणे. म्हणजे जो ओबीसी पुरोगामी मतदार हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मतदान करणारा आहे. जो ओबीसी मतदार हिंदुत्वाला बाजूला ठेवून काँग्रेसला किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मतदान करणारा आहे, त्या ओबीसींना मराठ्यांची भीती दाखवून एकत्र करून महायुतीच्या पदरात मतं पाडून घेणे. दुसऱ्या बाजूला हाके, वाघमारे, ससाने असे उपोषणं लावून ओबीसींची सहानुभूती महायुतीच्या बाजूनी वळवणे, म्हणजेच ओबीसी मराठा वाद निर्माण करून ओबीसींची जी मतं शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला जाणार होते ते आपल्या बाजूला वळवणे किंवा त्यांचं मतदान विभाजित करणे, ही स्ट्रॅटेजी आहे. तिसऱ्या बाजूला तिसरी आघाडी आता उभी राहते, त्याच्यामध्ये बच्चू कडू असतील, संभाजीराजे असतील, येणाऱ्या काळामध्ये प्रकाश आंबेडकरांना सोबत घेण्याचं चाललंय. आणि मग जर तिसरी आघाडी जर तयार झाली तर जरांगेंना बोलायला शब्द उरणार नाही. आता सध्या महायुतीच्या विरोधात बोलले म्हणजे आपोआप फायदा कोणाला मिळतोय? महाविकास आघाडीला. मग हा महाविकास आघाडीला मिळणारा जो फायदा आहे तो विभाजित करायचा. मग विभाजित करायचा कसा? तर जर तिसरी आघाडी असेल तर जरांगेंनी महायुतीच्या विरोधात जर वक्तव्य केलं तर त्यांच्या विरुद्धचा मतदार हा तिसऱ्या आघाडीकडे आणि महाविकास आघाडीकडे डिवाइड होईल आणि या डिव्हिजनचा फायदा भाजपला मिळेल. म्हणून तिसऱ्या आघाडीला ताकद देणे. त्याच्या पुढची गोष्ट, सध्या नितेश राणे हे वारंवार मुस्लिम विरोधी वक्तव्य करताय. रामगिरी महाराजांनी आज मुस्लिम विरोधी वक्तव्य केलं, दुसऱ्या दिवशी ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत स्टेजवरती उपस्थित होते आणि तिथे एकनाथ शिंदे म्हणतात साधू संतांच्या केसालाही धक्का लागणार नाही. म्हणजे एकूणच मुस्लिम समाजामध्ये एक अस्वस्थता निर्माण करणे आणि कट्टर हिंदुत्व तयार करणे, आणि याचा अर्थ जो मुस्लिम मतदार कुठेतरी महाविकास आघाडीला मतदान करणार आहे त्यांना इनडिरेक्टली MIMच्या कळपात नेऊन बसवणे, म्हणजे मुस्लिम मतदानाचं विभाजन करणे. खरं तर लोकसभा निवडणूक 2024ची जर आकडेवारी जर बघितली तर महाविकास आघाडीला मुस्लिम मतदान हे खूप चांगलं झालेलं आहे आणि हेच मतदान फोडणे आणि म्हणून MIMला इनडिरेक्टली ताकद देणे. ताकद MIMला कशी देणे? तर मुस्लिमांच्या विरोधी वक्तव्य केलं म्हणजे MIM आंदोलनात उतरेल. सध्या इम्तियाज जलील यांनी शेकडो गाड्यांची रॅली मुंबईपर्यंत काढली, म्हणजे MIMची जर ताकद वाढली तर आपोआप महाविकास आघाडीचा मुस्लिम मतदार हा MIMकडे झुकेल आणि त्या विभाजनाचा फायदा सुद्धा महायुतीला म्हणजेच भाजपला होईल.
म्हणजे यांची पूर्ण स्ट्रॅटेजी जर बघितली तर ती फक्त आणि फक्त मतविभाजनाची स्ट्रॅटेजी आहे. आणि याच्यातूनही जर समजा काही उरलं तर निवडणुकीच्या तोंडावरती शेवटच्या क्षणी मराठा आणि ओबीसी समसमान खुश होतील अशी काहीतरी घोषणा करणे. तर एकूणच मित्रांनो, भाजपची स्वतःची मतदानाची टक्केवारी ठरली आहे. आता त्यांचं टार्गेट फक्त महाविकास आघाडीच्या मतदानाची टक्केवारी विभाजित करणे हे एकच मिशन आहे. तर एकूणच हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि विश्लेषणात्मक जर वाटला असेल, या व्हिडिओतील तथ्य जर तुम्हाला पटले असतील तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या या चॅनलला असेच नवनवीन माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि विश्लेषणात्मक व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.